लग्नाच्या वाढदिवशीच हत्या, शरद मोहोळला कुणी घातल्या गोळ्या? बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये नेमकं घडलं काय. शुक्रवारची दुपार होती. साधारणतः दीड वाजेच्या सुमारास कोथरूडातील सुतारदरा परिसर गोळीबाराच्या आवाजाने हादरला. या गोळीबार करण्यात आला होता कुख्यात गँगस्टर शरद मोहोळवर. दुचाकीवरून आलेल्या तीन जणांनी लग्नाच्या दिवशीच शरद मोहोळला संपवलं. नेमकं काय घडलं तेच जाणून घेऊया. पुण्यात पुन्हा एकदा मुळशी पॅटर्न घडला. पुण्यातील नेहमी गजबजलेल्या भागात शरद मोहोळची हत्या करण्यात आली. शुक्रवारी दुपारी सुतारदरा भागात ही घटना घडली. या घटनेनंतर कोथरूडमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हल्ला करणारे फरार झाले आहेत आणि कुणी हत्या केली आहे याबद्दल अद्याप कुणीही माहिती समोर आलेली नाहीये. शरद मोहोळला घरीच गाठलं. कोथरूडमधील सुतारदरा भागात शरद मोहोळचं याच घर आहे. त्याच ठिकाणी जाऊन आरोपींनी हल्ला केला. दुपारी दीड वाजेच्या सुमारास शरद मोहोळ बाहेर असताना तीन जण दुचाकीवरून तिथे आले. क्षणार्धात त्यांनी शरद मोहोळच्या दिशेने चार गोळ्या झाडल्या. यात एक गोळी शरद मोहोळला लागली आणि तो जखमी झाला. गोळ्या झाडल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. दरम्यान या प्रकरणाची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शरद मोहोळला तातडीने परिसरातीलच सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी उपचार सुरू केले होते. त्याच दरम्यान त्याचा मृत्यू झाला. मोहोळ समर्थकांची ससून हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी. गुंड शरद मोहोळचा मुंब मृत्यू झाल्यानंतर पोलिसांनी त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पुण्यातील ससून रुग्णालयात आणला. तेथे शवविच्छेदन करण्यात आल्यानंतर मृतदेह कुटुंबियांना सुपूर्द केला जाणार आहे. दरम्यान ससून रुग्णालयाबाहेर त्याच्या समर्थकांची मोठी गर्दी जमली आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळवर हल्ला करणाऱ्या तीनपैकी एका आरोपीचे नाव समोर आले आहे. साहिल उर्फ संतोष पोळेकर असं त्याचं नाव आहे. त्याने इतर साथीदारांसह शरद मोहोळवर हल्ला करून हत्या केली. शरद मोहोळवर गोळीबार कोणी केला याचा तपास पोलिसांनी देखील सुरू केला आहे. शरद मोहोळच्या जवळच्याच लोकांनी हा गोळीबार केला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. जे लोक शरद मोहोळच्या जवळ होते, त्यांच्यासोबत काम करत होते, अशांपैकीच काहींची आर्थिक वादातून ही हत्या केली असावी असा संशय आहे. तर ही संपूर्ण माहिती आहे मित्रांनो. लग्नाच्या वाढदिवशीच हत्या करण्यात आली आहे शरद मोहोळ या कुख्यात गँग गँगस्टरची. तर कशी वाटली माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.